आहे नवी दिल्लीतून. नवी दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्या विरोधात भाजपा कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला, आंदोलन केलं आणि त्यांचं आंदोलन पांगवण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांना दिल्ली पोलिसांनी पाण्याने धुतलंय. आंदोलनादरम्यान भाजपाचे कार्यकर्ते जखमी झालेत. केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा यासाठी दिल्ली भाजपा आक्रमक झाली होती.
राष्ट्रवादी भवनामध्ये आज इंडिया आघाडीची बैठक सुरू आहे. या बैठकीसाठी.